जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोरेगाव भीमा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या प्राथमिक विद्यालयामध्ये आपण पहिली ते सातवीपर्यंतचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहात. मी शास्त्रज्ञ प्राध्यापक Shri Chandrakant Balasaheb Gavhane Patil, B G S college, Wagholi, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी गेले सत्तावीस वर्षापासून जीवशास्त्र आणि पर्यावरणशास्त्र विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. मग ह्या जीवशास्त्र आणि पर्यावरणशास्त्र विभागाच्या अंतर्गत आपण काय करतो नेमकं, की आपल्याला परिसर अभ्यास आहे बघा, पहिली, दुसरी, तिसरी, चौथीच्या मुलांना परिसर अभ्यासामध्ये आपण परिसराची स्वच्छता कशी ठेवायची, पर्यावरणाचे कोणते घटक आहेत, कोणते भौतिक घटक आहेत, कोणते जैविक घटक आहेत, कोणते रासायनिक घटक आहेत, हे आले की नाही शब्द सगळे आपल्याला. पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना पर्यावरण शिक्षणाविषयी कंपल्सरी आहे. मग आपण ह्या पर्यावरणाचा अभ्यास करत असताना आपल्या परिसरामध्ये काय आहे आणि आपण काय काम करतो, सजीव आणि सजीवाच्या सभोवतालचं पर्यावरण किंवा त्याच्या समोरचं जे वातावरण असतं त्याला आपण पर्यावरण असं म्हणतो. मग या पर्यावरणामध्ये झाडं आहेत, पक्षी आहेत, जमीन आहे, पाणी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे रसायनं आहेत, आहेत का नाही सगळं. मग आपण दररोज घरून येताना, आता सकाळी आपण लवकर आलो पहा, काही करू नका, फक्त वेळ पाळा. वेळ फार महत्त्वाची आहे. एक सेकंद जरी गाडी चुकली ना तर गाडी निघून जाते, आपल्याला तिथं थांबावं लागेल स्टेशनवरती. एक एक सेकंदाची किंमत करा. जो वेळेची किंमत करेल त्याची किंमत वेळ करेल, लक्षात ठेवा. आपली जर शाळा सात वाजून दहा मिनिटांनी भरणार असेल ना, आपण सात वाजून पाच मिनिटांनी इथं पाहिजे. म्हणजे आपण लेट मार्क आपल्यासमोर नाही पाहिजे. आपण वेळेचे बंधन पाळायचे. जर एका सेकंदाकरता जर आपलं विमान चुकलं तर काय होऊ शकतं, तर आपण तिथंच राहू शकतो. विमान क्रॅश व्हायचा काय संबंध आहे? आपण एक मिनिटं उशिरा गेलो, विमान निघून जाईल. आलं का लक्षात? हे दोन चार दिवसाच्या माहोलमध्ये विमानाचं काय विमानाचं काय क्रॅश झालं क्रॅश झालं. त्या माहोलमधून आता बाहेर या आपण सगळेजण. झालं गेलं गंगेला मिळालं असं समजायचं आणि पुढं चालायचं आपल्याला. म्हणजे एका सेकंदावरून काय काय होऊ शकतं. त्यानंतर एक घोट पाण्यावरून, एक थेंब पाण्यावरून सुद्धा काय होऊ शकतं. एक थेंब जर पाण्याचा कमी पडला तर आपलं जे सिरियस मॅटरमध्ये जे काही I C यूमध्ये पेशंट असतात, एका थेंबासाठी सुद्धा कमतरतेमुळे त्यांचा मृत्यू होतो. म्हणून पाण्याचा एक थेंब जपणं महत्त्वाचं आहे. तुम्ही तयार नाही करायचा, आहे त्याला जपायचं, म्हणजे नवीन प्रोडक्शन होतं आपोआप. म्हणजे नवीन तयार करायचं तुम्हाला काही गरज नाही, आहे तेच फक्त सांभाळून वापरायचे. आता आपल्या नदीला प्रचंड पाणी आहे बघा, प्रचंड. Thousand of litre water is available in the river of the Koregaon Bhima, thousand and crore litre आहे.
You cannot drink single drop of the water by entering in the river. म्हणजे नदीमध्ये गेल्यानंतर आपण एक ग्लास पाणी नदीचे पिऊ शकत नाही. This is our drawback. म्हणजे आपलं दुर्दैव आहे. जर आपण नदीचं पाणी एवढं प्रचंड प्रमाणात उपलब्ध असेल आणि पिऊ शकत नसेल तर आपलं काहीतरी चुकतंय. काय चुकतं आपलं? इथं आपण हात धुतो, साबण लावून हात धुतो, हे पाणी तिकडं चाललं, ते पाणी तिकडं चाललं, हे पाणी इकडं चाललं, खरकटं पाणी इकडं चाललं, सगळं पाणी एकत्र आलं, एक मोठी पाईपलाईन तयार झाली आणि कुठे गेली? नदीत गेली. नदीच्या आतमध्ये गेली का नदीच्या बाहेर आली? थोडी इथं राहिली आणि मग नदीत गेली. Without any treatment, water is directly deposited in the Bhima river by our village. This is wrong. याचा अर्थ काय की कोणतीही प्रक्रिया न करता सांडपाणी आपण नदीमध्ये सोडतो. आणि वॉटर बॉर्न डिसिजेस म्हणजे काय? पाण्यापासून होणारे रोग. आता आपल्याला कोणते कोणते पाण्यापासून रोग होतात? विज्ञानाचे विद्यार्थी भरपूर पुस्तकात लिहिले आपल्या. कोणते कोणते रोग होतात पाण्यापासून आपल्याला? जलजन्य रोग, वॉटर बॉर्न डिसिजेस. सांगू शकता कोणी पाण्यापासून कोणते कोणते रोग होतात आपल्याला दूषित पाणी पिल्यामुळे? कोण सांगू शकतं? कोणी पण एकाने उभं राहून सांगा की हा हा रोग आपल्या मानव मानवाच्या शरीराला दूषित पाणी पिल्यामुळे होतो. आपल्या पुस्तकात भरपूर दिले पाणी दूषित होण्याची कारणे, दूषित पाण्यावरती प्रक्रिया करण्याच्या पद्धती, नंतर पाणी चांगलं झालं पाणी शुद्धी करण्याच्या पद्धती. Only we are taking on the road, we are only taking, we are writing on the paper only, not we are applying proper way of destroying or proper way of giving proper treatment to the water. म्हणजे पाण्याला योग्य प्रकारची ट्रीटमेंट आपण देत नाही. देतो का? आपलं काम काय आहे? आंघोळ झाली, साबण झालं, अमकं झालं, परत शॅम्पू लावला, पाणी चाललं तिकडं. प्रत्येकाने एक पुडी साबणाची लावली किंवा एक पुडी शॅम्पूची लावली, मुलांची संख्या पाचशे, पाचशे पुड्या या पाण्याच्या माध्यमातून चालल्या नदीला. ते नदीचं पाणी कोरेगावच्या चाललं पेरण्याला, पेरण्याचं झालं डोंगरगावला, आणि डोंगरगावचं पाणी झालं डायरेक्ट तिकडं पंढरपूरला. मग हे सगळी लोक बिना पाण्यावरती प्रक्रिया करता हे पाणी पितात आणि आपल्याला उलट्या, जुलाब, डोकेदुखी, इंटेस्टायनल डिसीज, त्यानंतर किडनी फेल्युअर, हृदयाचे रोग, त्याच्यानंतर हार्ट अटॅक, या सगळ्या गोष्टी हे एकमेकाशी रिलेटेड आहेत. म्हणून आपण काय करायचंय, लहानपणीच आत्ताच चांगली सवय लावायची. काय सवय लावायची? पाणी जपून वापरणे. आपल्याला अर्धा ग्लास पाणी घ्यायचं ना, अर्धाच घ्यायचा, पूर्ण भरून नाही घ्यायचा.
परत अर्ध्या का लागलं तर आपला हात धुवायला किती सेकंद लागतो? तीस सेकंद लागतात. एक मिनिट, दोन मिनिट, चार मिनिट पाणी संप नळ संपस्तोवर पाणी आपला हात धुवायचं काम चालू. किती पाणी वापरायचं, किती प्यायला वापरायचं, याचं नियोजन आपल्याला छोटी छोटी मुलं असताना झालं पाहिजे. तुम्ही भारताचे नागरिक आहे भावी, की तुमच्यातले नंतर सरपंच होणार आहेत, तुमच्यातले काही जिल्हा परिषद सदस्य होणार आहे, तुमच्यातले राष्ट्रपती होणार आहे, सगळं काही होणार आहे, पण तुमच्यातला एक भारी मातला शास्त्रज्ञ होणार आहे असं कुणीच म्हणत नाही. आतापर्यंतच्या भाषणांमध्ये नेत्यांनी हेच म्हणले, पण कोणी म्हणला नाही की या देशातून, ह्या शाळेतून दहा शास्त्रज्ञ निर्माण होतील. एक शास्त्रज्ञ एकशे चाळीस कोटी जनतेला भारी आहे, लक्षात आलं का? आणि एक शास्त्रज्ञ संपूर्ण जगाला भारी आहे. हे कोणी शोध लावला? कोणीतरी लावला असेल. त्यानंतर बल्बचा शोध कोणी लावला? थॉमस अल्वा एडिसन, बरोबर का? शास्त्रज्ञ आणि त्याचे शोध, एक चार पाच जर शास्त्रज्ञांनी चार पाच शोध पाहिले, all scientist are from America, France, Germany, Italy, Japan, not from Koregaon Bhima, not from our village, not from our country. आपल्या देशातल्या शास्त्रज्ञांना घडवायचं कामच झालं नाही आतापर्यंत. दुसऱ्या देशाचे शास्त्रज्ञ, त्यांचा अभ्यास आपण करतोय आणि आपण कधी शास्त्रज्ञ होणार आहे? म्हणून माझं असं म्हणणं आहे, मॅटर will be simple. साधा मॅटर असू द्या, त्याच्यावर संशोधन करायचं. कॉम्प्लिकेटेड मॅटरवर सगळी करतात. मग असं आपण समस्या शोधायची की आपल्या गावची काय समस्या आहे सांडपाण्याची, आपल्या गावची काय समस्या आहे पिण्याच्या पाण्याची, आपल्या गावची काय समस्या आहे की रासायनिक खतांची. साध्या साध्या गोष्टींवर अभ्यास करा आणि त्याचा प्रकल्प बनवा. प्रकल्प असतो का नाही आपल्याला? दहा पानाचा प्रकल्प, पाच पानाचा प्रकल्प, पर्यावरणाचा प्रकल्प, विज्ञानाचा प्रकल्प, हे बनवा आणि प्रॅक्टिकली अप्लाय करा आणि मग ते सादर करा. आणि ते कागद घ्या, ते मी या परिसरामध्ये दोन चार ते सायबर कॅफे आहेत बघा, आपल्याला प्रकल्प सांगतात, तिथं जायचं, घे दहा रुपये आणि ते अमकं दे, ते तमकं दे, घ्यायचं, प्रिंट काढायची, इथं आणून लावायचं, वीस पैकी वीस मार्क. अशा पद्धतीचे प्रकल्प करून कागदाचं प्रदूषण होतं, अकलीचं प्रदूषण नाही. अक्कल आली पाहिजे आपल्याला, आपण सुधारलं पाहिजे, आपले प्रश्न सुटले पाहिजेत. लहान असतानाच आपण हे सगळं जर केलं तर आपला देश भविष्यामध्ये सुजलाम सुफलाम हे आपण नुसतं म्हणतो कवितेमध्ये, प्रार्थनेमध्ये, पण आपण करून दाखवायचं या ठिकाणी. हेच उद्याचे भावी नागरिक आहेत, हेच उद्याचे शास्त्रज्ञ आहेत. आपल्या शाळेतून माझ्या इच्छेप्रमाणे किमान एक शास्त्रज्ञ जरी झाला संपूर्ण जगावर राज्य करेल. म्हणून तुम्ही विज्ञानाचा अभ्यास कोणत्याही विषयाचा अभ्यास करा, पण तो मुळापर्यंत करायचा. समस्या कोणती आहे मुळापर्यंत जायचं आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा. आणि जो विद्यार्थी ती समस्या सोडवील तो जगामध्ये चमकल्याशिवाय राहणार नाही. जसे आपले डॉक्टर अब्दुल अब्दुल कलाम होते. शास्त्रज्ञाची किंमत कुणीच करू शकत नाही. शास्त्रज्ञ कुणी पण होऊ शकत नाही, एवढं सोपं नाही आहे. सरपंच कुणी होऊ शकतं, तलाठी कुणी होऊ शकतं, भाऊसाहेब कुणी होऊ शकतं, पंतप्रधान कुणी होऊ शकतं, कुणी काही होऊ शकतं, पण शास्त्रज्ञ व्हायचं एवढं सोपं नाही आहे. पण जे कोणी होत नाही ते तुम्ही व्हायचं आणि आपल्या शाळेचं नाव, आपल्या गावाचं नाव इंटरनॅशनल लेवलला न्यायचं या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.